पॅकेटमधले प्रीमिक्सचे गुलाबजाम करताना की नाही ते हमखास क्रॅक तरी जातात, तेलात टाकलं की प्रीमिक्स असं उमलतं किंवा ते फुटून तरी जातं. तर असं काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आज आपण प्रीमिक्स पासून अगदी परफेक्ट गुलाबजाम मऊ लुसलुशीत असे टम्म फुगलेले रसरशीत असे पाकात न पाकात चिरलेले न पाकात विरघळलेले परफेक्ट असे पाकात मुरलेले गुलाबजाम कसे करायचे ते आज मी सगळ्या टिप्ससह तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर गुलाबजाम करण्यासाठी हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर हे संपूर्ण आपण एका ताटामध्ये घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडंसं दूध घालून एकदम असं कणिक भिजवून घ्यायचं आहे. हे दूध आहे ना जे रूम टेम्परेचरचं आहे, अजिबात याला गरम वगैरे करून घेण्याची गरज नाही. अगदी गरमही नाही आणि अगदी फ्रीज मधून काढूनही वापरायचं नाहीये. साधारण रूम टेम्परेचरवरचं दूध वापरायचं आहे. तर तुम्ही दुधाऐवजी इथं पाण्याचा पण वापर करू शकता, पण दुधातले गुलाबजाम आहे ना ते जरा जास्त टेस्टी लागतात, म्हणूनच याच्यामध्ये दुधाचा वापर करायचा. अगदी थोडं थोडं दूध घालून ना छानसं असं चपातीचं कणिक कसं मळतो आपण तसं आपल्याला एकदम जोर जोरात हलक्या हाताने असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बरोबर छोट्या ग्लासचं दूध आपल्याला लागलेलं आहे. मस्त असं जोरामध्ये थोडासा जोर लावून असं आपण जसं कणिक मळतो का नाही चपातीसाठी एकदम सॉफ्टचं कणिक, त्या पद्धतीचं सेम आपल्याला इथे हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर ह्या गोळ्याला जेवढा जेवढा पण आपण जोर लावून एकदम छानसं सॉफ्ट मऊसर असं गोळा मळून घेतलात ना की त्याला तेलामध्ये तळताना ना ह्याचे ना क्रॅक्स पडत नाहीत आणि ते असे ना पाकामध्ये विरघळले पण जात नाहीत. म्हणूनच ह्याला एकदम छानसं चिकन होऊपर्यंत परफेक्ट असं गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपला बोलता बोलताच कणिक मळून झालेला आहे. मस्तपैकी याला आता झाकून ठेवायचं आहे. साधारण मी 10 ते 15 मिनिटाचा रेस्ट देणार आहे. रेस्ट दिल्याने त्याच्याने काय होईल, गुलाबजाम अगदी मऊसूद आणि टम्म फुगलेले जाते. तर आता ह्याला आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे आपण लगेच साखरेचा पाक करून घेऊया. तर गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. पाक करण्यासाठी साधारण मी 2 कप साखर घालणार आहे. 2 कपला आपण 2 कप पाणी वापरणार आहोत. जेवढी तुमची क्वांटिटी जास्त असेल ना त्याप्रमाणे तुम्ही साखर घ्या, समप्रमाणातच पाण्याचा वापर करा. तर या साखरेला आपण पाण्यामध्ये छानसं विरघळून घेणार आहे. एक 5 ते 7 मिनिटातच मोठ्या आचेवरती ना संपूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळून जाते. मग ह्याला एक चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला इथे की एक तारी पाक किंवा 2 तारी पाक अजिबात बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला पातळच पाक ठेवायचा आहे. हातावरती आपण असं घेतलं ना, हाताच्या बोटाला ना थोडासा चिकटपणा लागला ना की समजायचं आपला पाक इथं परफेक्ट असा शिजलेला आहे. पाक उकळून ना साधारण 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये ना मी 1 चम्मच वेलची पावडर ऍड करणार आहे आणि चांगलं ह्याला एक उकळी काढून घेणार आहे, जेणेकरून वेलची पावडर आहे ना सगळ्या पाकामध्ये छानसा त्याचा फ्लेवर उतरला जाईल. आता आपला इथे पाक तयार झालेला आहे. गॅस आपण बंद करूया, साईडला ठेवून देऊया. झाकण ठेवा जेणेकरून ना आपला पाक गरमच राहील. पण तळण्याची तयारी करून घेऊया. तर आपला दव बघा मस्त भिजलेला आहे, मस्त असा पीठ एकदम फुगून आलेला आहे. तुम्ही फरक सुद्धा बघू शकता आपल्या पिठामध्ये. आता ह्याला साधारण अजून 2 ते 3 मिनिटं मी छानसं मळून घेणार आहे, जेणेकरून आपण हातावरती गुलाबजाम करताना ना ते एकसारखे येतील. तर आता ह्याला छोटे छोटे गोळे करून घेऊया. तर आता ह्या गोळ्याचे ना मी छोटे छोटे गोळी तयार करून घेणार आहे. गोळे आहेत की नाही नेहमी आपल्याला मध्यम आकाराचेच करायचे आहेत. जास्त मोठे केले ना की ते पाकात ना मुरले जाणार नाही. पाकात मुरले की नाही ते डबल होतात. त्या हिशोबानेच आपल्याला इथे गोळे छोटे छोटे बनवायचे आहेत. तर ह्या प्रीमिक्स मध्ये साईडला आपल्याला सामग्री लिहिलेली असती ना, तर त्यामध्ये ना लिहिलं होतं ह्याचे बरोबर छोटे छोटे आकाराचे ना 40 गोळे तयार होतील. तर इथं बरोबर आपले ना 40 तर झाले नाही, तर 32 लहान आकाराचे गोळे तयार झालेले आहेत. तर थोडाफार इकडे तिकडे फरक आपला होऊ शकतो. थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि असा गोळा हातावर घेऊन ना 2 मिनिटं आपल्या हातावरती पण छानसं एकसारखं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त क्रॅक्स येणार नाहीत. तर अशा प्रकारे ना मी इथं सगळे गोळे ना एकसारखे करून घेत आहे. जर नाही ते तुम्ही करताना तुमच्या गोळ्याला थोडेसे क्रॅक्स गेले ना, तर इथं काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं आणि पुन्हा त्याला 5 ते 6 मिनिटं ना छानसं असं जोर लावून लावून छानसं असं त्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं पण तुम्ही छानसं त्याला भिजवणार मळणार ना तेवढे आपले गुलाबजाम मस्त होतात, अजिबात त्याला क्रॅक्स चिरा पडत नाही. तर काय होतं, क्रॅक पडले ना की गुलाबजाम तेलामध्ये टाकलं ना की ते फुटून तरी जातात आणि फुटल्यामुळे काय होतं की ते तेलही जास्त शोषून पिलं जातं. म्हणूनच इथं आपण क्रॅक नसलेले गोळे करून घेणार आहे. छान असे मऊसर गोळे तयार झालेले आहेत. आता ह्याला आपण तळून घ्यायचं आहे. तर तळण्यासाठी ना मी गॅसवरती अशी खोलगट, जेवढी खोलगट असेल ना तेवढी कढई घेणार आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल पण चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे ना तुम्ही तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. तेल जास्त कडाकीचं गरम नको आहे, अगदी नॉर्मल हलकंच गरम पाहिजे. तर बघा एक छोटीशी गोळी मी टाकून बघते, ती पटक्यान वर नाही आली. खाली बसून बुडबुड्या सोडल्या की मस्त परफेक्ट असं आपलं तेल गरम झालेलं आहे. जर इथं गोळी तुमची टाकता अशी पटक्यान वर आली की म्हणजे आपलं जास्तीचं गरम तेल आहे. तर ह्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचा आहे. तर तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. मग त्यामध्ये आपण एक एक असं गुलाबजाम टाकून घेणार आहे. खूप सारे एकदम टाकायचं नाही, जेवढी त्याला फुलायला जागा ठेवाल ना तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये गुलाबजामचे गोळे घालायचे आहे. गुलाबजाम टाकले की आपल्याला गॅस इथं बारीकच ठेवायचा आहे, अजिबात कुठे मोठा करायचा नाही आणि चमचा सुद्धा लगेच लावायला जायचं नाही. गुलाबजाम ऑटोमॅटिकली पलटी मारलं ना की मग आपल्याला चमचा घालायचा आहे आणि हे सगळं बारीक गॅसवरतीच करायचं आहे. मग बाकीचे पण गुलाबजाम आपण लगेच चमच्यानी ना त्याला पलटून घ्यायचं आहे. तर हे तळताना आपल्याला इथे गॅस ना बारीकच ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता आपल्या गुलाबजामला कुठेही क्रॅक्स गेलेले नाहीये. आपण पीठ छानसं मळल्यामुळे ना आपल्या एकही गुलाबजामला क्रॅक्स पडलेले नाही. ते साईज सुद्धा बघू शकता की टाकल्यावर केवढी होती आणि तळताना ती कशी टम्म फुगलेली आहे. तर गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि गोळे आहे ना मध्ये मध्ये हलवायचा आहे आणि तांबूस रंगावरती ह्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपले दुपटीने गुलाबजाम फुललेले आहेत. गॅस कुठेही मी मोठा केलेला नाही. साधारण 5 ते 6 मिनिटात झालेले आहेत. गुलाबजामला छानसा रंग देखील आलेला आहे. आता ह्याला मी अजून 5 मिनिटात तळून घेणार आहे, म्हणजे की आतपर्यंत आपले चांगले गुलाबजाम तळले जाते. चमच्याने असंच हलवत राहायचं म्हणजे सगळे बाजूनी सेम सारखा रंग येईल आणि आतपर्यंत चांगलं ते तळलं जाईल. तर बघा छानसा डार्क तांबूस असा रंग आलेला आहे मस्त. अजून जर तुम्हाला इथं डार्क हवा असेल तर तुम्ही अजून 5 मिनिटं ठेवून याला चांगला डार्क रंगापर्यंत तळून घ्या. मस्त तळले गेलेले आहेत. आता ह्याला आपण काढून घेऊया. तर आता हे गरमागरमच पाकात टाकायचं आहे. तर इथे पाक तुमचा थंड झाला असेल ना तर पुन्हा 2 मिनिटांसाठी पाक गरम करा आणि गरम गरमच गुलाबजाम पाकेत टाका. पाक गरम असल्याने काय होतं की पाक ना प्रत्येक एका एका गुलाबजाम मध्ये छानसा मुरला जातो. तर इथे बाकीचे पण राहिलेले गोळे आहेत ना आपण असंच तळून घेणार आहे आणि गरमागरम पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बोलता बोलता दुसरा बॅच पण आपला तयार झालेला आहे. ह्याला पण लगेच आपण पाकामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे की ह्याला पण छानसा पाक असा मुरला जाईल. तर दुसरा बॅच तळताना पाक इथे गार झाला असेल तर ह्याला 2 मिनिटांसाठी आपण पुन्हा पाक गरम करणार आहे. सर्व गुलाबजाम त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता बघा इथे सर्व आपले गुलाबजाम तळून पाकामध्ये टाकून झालेले आहेत. आता ह्याला न हलवता 1 तासाभरासाठी मी मुरत ठेवणार आहे. जर तुम्ही संध्याकाळी बनवत असाल ना तर रात्रभर ह्याला असंच पाकामध्ये ठेवलात ना तरी सुद्धा चालेल. एक एक गुलाबजाम मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत. बघा इथं मी 2 बॅच मध्ये गुलाबजाम तयार केलेले आहेत. हलकासा तांबूस रंग आणि एक असा हलकासा डार्क तांबूस रंगामध्ये दोन्ही बॅच माझे इथं तयार झालेले आहे. तर तुम्ही दोन्ही बॅच बघू शकता किती टम्म असे फुगलेले आहेत. एक एक गुलाबजामचा आकार बघा आपला केवढा आलेला आहे. कुठेही आपल्या गुलाबजामला क्रॅक्स गेलेले नाहीयेत, अजिबात चीर पडलेले नाहीये, एकही गुलाबजाम नाही. तुम्ही बघू शकता एकही गुलाबजाम आपला फुटलेला नाहीये. मस्त रसरशीत आतपर्यंत गुलाबजाम मध्ये रस गेलेला आहे. मस्त तोंडात टाकताच विरघळणारा असा हा आपला गुलाबजाम तयार झालेला आहे. मस्तपैकी गरमागरम खावा किंवा ह्याला मस्त फ्रीज मध्ये एक अर्ध्या तासासाठी ठेवा आणि गार गार खाल्लात ना, हा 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 अप्रतिम लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.